नमस्कार, आपण पाहतात महाराष्ट्र ब्रेकिंग न्यूज. महाराष्ट्र ब्रेकिंग न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
मौजे त्रिकूट, तालुका जिल्हा नांदेड या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी पुरातन गणपती मंदिर या ठिकाणी यात्रा संपन्न होणार आहे. या यात्रेसाठी पंचकृती सर्व जनतेस विनंती आहे, या ज या महाप्रसादाचा लाभ घ्यावा आणि या जत्रेस यावं, यासाठी बाळू पुयड पुणेगावकर यांनी आवाहन केले आहे. पाहूया हा पुढील वृत्तांत.
बासष्ट टक्के राहणार त्रिकूट अ, तीर्थक्षेत्रात असलेलं मंदिर आहे. आसना आणि गोदावरी अ, गुप्त गुप्त नदी एक आहे. तीन नद्याचा संगम असल्यामुळे हे मंदिर प्रसिद्ध आहे. स्वयंभू गणपती म्हणून प्रसिद्ध आहे. स्वयंभू गणपती म्हणतात. लाखाच्या जवळ इथे अ, लोक येतात, भाविक.
मुंजाजी मोरे. स्वयंभू गणपती मंदिर आहे. चारशे वर्षे झालं इथं यात्रा भरते आणि महादेवाच्या पिंडीत गणपती आहे. गोदावरी, आसना आणि एक गुप्त नदी आहे. हे तिन्ही नद्याचा संगम आहे. महादेवाच्या पिंडीत गणपती आहे. महादेवानं ज्या वेळेस अनुष्ठान केलेले आहे मांडीवर घेऊन गणपतीला, त्यावेळेसचं हे मंदिर आहे. पुरातन मंदिर आहे आणि चारशे वर्ष झालं इथे यात्रा भरते. कमीत कमी एक लाख दीड लाख लोक लोकसंख्या येते इथं.
बोलतो. त्रिकूट गावामध्ये हे गणपतीचं मंदिर आहे. तीनशे ते चारशे वर्षापासून स्वयंभू गणपती मानला जातो आणि या गणपतीला नवसाचा पावणारा गणपती मानला जातो. आणि इथून बरेच भाविक नांदेड खेडेपाड्यातून पहिल्याच्या काळामध्ये ते घरचा डब्बा आणून अं, इथं जेवण करायचे, दर्शन करायचे येत होते पायी बैलगाड्याने. आता सुविधा झाल्यामुळे मोटरसायकल किंवा गाड्याच्या निमित्ताने जात. आणि या दहा ते पंधरा वर्षापासून राजू पाटील पुयड सतत भंडारा करतात या जागी आणि सर्व भावी भक्ताला महाप्रसादाचा लाभ देतात. या पंचकृषित यात्रेला महाप्रसाद घेण्यासाठी किंवा दर्शनाच्या म्हणून लोक बरेच येतात आणि महाप्रसाद घेतात आणि बरीच गर्दी होती. एक ते पन्नास हजार ते एक लाख पब्लिक येते सरासरी या गणपतीला आणि हे तीर्थक्षेत्र म्हणून गणपती मानलेला जातो याला.
रामराव माजी पाटील मोरे, ब्राह्मणवाडा. मंदिर आहे हे आता जुनं जुन्या काळातलं मंदिर आहे.
इथं जत्रा त्रिकूट अं, जत्रा जत्रेच्या या कार्यक्रमाला लाख दीड लाख पब्लिक येते.
पाटील पुयड पुणेगावकर या सर्व पंचक्रोशीतील जनतेला असं आवाहन करतो की सर्वांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा येऊन. कार्यक्रमा जत्रेमध्ये संगीत भजनाचा कार्यक्रम आहे, कुस्त्यांचा फड आहे, कार्यक्रम आहे. तरी सर्व जनतेने या भंडाऱ्याचा आणि जत्रेचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती.
गणेश मारुती जाधव, राहणार नांदेड. त्याप्रमाणे याही वर्षी आज कमीत कमी चाळीस वर्ष झाले भंडारा चालू करतो. राजू पाटील पुयड कमीत कमी दहा ते वीस लाख खर्च करून जनतेला साथ देते आणि कोणाचं पाणीही देखील घेत नाही. मी वीस वर्षापासून साथ करतो की आचारीपणा करतो की कोणालाही माझ्यातर्फे कोणालाही कमी काही पडणार नाही याची दक्षता राजू पाटलांनी घेतलेली आहे आणि हे माझ्या याच्यामध्ये काम दिलेलं आहे. म्हणजे कसं आहे की कुणालाही पाण्याचा त्रास होत नाही किंवा पाणी एवढं हे नाही, माणसं भरपूर राहतात. राजू पाटील राजू पाटील एवढं भयंकर भंडारा मोठा करतात की जनता अशी खुश होऊन जाते. कमीत कमी ते दहा ते वीस लाख रुपये दरवर्षी खर्च जातो एकटे माणूस, कोणाचं त्याने पाणीही देखील घेत नाहीत. एवढं बोलून मी माझं भाषण संपवतो.
नाव नाव.
माझं नाव जीवन शंकरराव कदम. माझं टेंट हाऊसचं दुकान आहे. या त्रिकूट या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी फार मोठा महाप्रसादाचा आयोजन केलेलं आहे. या आयोजनाचे आयोजक सन्माननीय राजू पाटील पुयड पुणेगावकर यांनी या ठिकाणी आयोजन दरवर्षीप्रमाणे याही वर्षी केलेले आहे. तरी सर्व भावी भक्तांनी या पंचकृषीतील सर्व बांधवांनी या ठिकाणी या महाप्रसादासाठी आवश्यक यावे आणि महाप्रसादाचा लाभ घ्यावा अशी मी त्यांना विनंती करतो.